Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आता कालावधी वाढ संदर्भात वृत्तपत्रामध्ये देखील अशा प्रकारची बातमी आलेली आहे. तर याच्यामध्ये सांगितलेलं आहे की जे लाडका भाऊ योजनेअंतर्गत म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत लागलेले आहेत, तर यांचा कालावधी 6 महिन्यांसाठी वाढवला जाणार आहे. परंतु अद्याप या अधिकृत महाराष्ट्र शासनाचे जे GRचं पेज आहे येथे अद्याप GR प्रसिद्ध करण्यात आलेला नाही. तर या संदर्भात पाहू शकता की
माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांची ते सातत्यपूर्वक संपर्कामध्ये होते आणि त्याच अनुषंगाने आमची व्यथा सांगत असताना पूर्ण महाराष्ट्रातल्या युवकांचा जो प्रश्न होता तो सातत्यपूर्वक मुलं काय करायचं या विषयावरती होते. त्याच अनुषंगाने येणाऱ्या महाशिवरात्रीच्या दिवशी आम्ही माननीय भरतशेठ गोगावले साहेबांना फोन लावला की आम्ही पुढल्या आंदोलनाच्या तयारीला लागलो आहोत, आमची पुढची दिशा काय? तर त्यांनी सांगितलं की आम्ही 2 दिवसात तुम्हाला आम्ही सांगू. 2 दिवस सांगू म्हटल्यानंतर आम्ही 2 दिवस पुन्हा थांबलो आणि काल सकाळी आम्ही माननीय भरतशेठ गोगावले साहेबांच्याकडे पुन्हा आमची मुलं पाठवून दिली. रायगड जिल्ह्यातील जे मुख्यमंत्री व कार्यप्रशिक्षणामध्ये काम करणारे मुलं आहेत, साहेब आम्ही येऊ का कसं काय? नाही म्हणजे तुम्ही काय येऊ नका. त्या ठिकाणी आमची मुलं गेली आणि त्या मुलांनी त्या ठिकाणी माननीय भरतशेठ गोगावले साहेबांची भेट घेतली आणि भेट घेतल्यानंतर माननीय भरतशेठ गोगावले साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीचं एक सकारात्मक दृष्टीतून त्यांनी आम्हाला उत्तर दिलं की आपण काही काय मोर्चे किंवा आंदोलन करण्याची गरज नाही. येणाऱ्या 3 किंवा 4 तारखेपासून आपल्याला आम्ही 100% मुख्यमंत्री एकनाथ देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब हे चांगल्या पद्धतीने सकारात्मक दृष्टीतून त्या ठिकाणी विचार करत आहेत आणि तुमचा निर्णय 100% मुदतवाढ या ठिकाणी होणार आहे. तुम्ही कुठल्याही पद्धतीने रस्त्यावर उतरायची गरज नाही, आंदोलन करण्याची गरज नाही, अशा पद्धतीचं त्यांनी अभिवचन त्या ठिकाणी दिलेलं आहे. आम्ही त्याचं स्वागतच करतोय, आनंदच उत्सव साजरा करतोय. जर समजा सरकारने आमचा विचार करून 4 तारखेपासून आमचा जर विचार नाही केला किंवा जर सांगितलं नसताना आम्ही गप बसलो असं जर सरकारला वाटत असेल तर त्याही पद्धतीनं आम्ही एक पर्याय मार्ग या ठिकाणी काढलेला आहे. तो म्हणजे 4 तारखेपर्यंत आम्ही सरकारची वाट बघणार. 4 तारखेपर्यंत सरकारने निर्णय देतो म्हणून सांगितलेलं त्या पद्धतीचं आमच्याकडं मोबाईलमध्ये त्यांनी त्याची बाईट पण देखील आम्हाला त्यांनी पाठवलेली आहे. त्या बाईटच्या अनुषंगाने समाधानकारक बाईट त्यांची आहे, त्यामुळे त्यांचं स्वागतच करतोय. खूप चांगल्या पद्धतीचं मुलांच्या बाबतीत त्यांनी सांगितलेलं आहे. यार नाही निघाला तर तेवढ्याच संख्येने मुंबईच्या दिशेनं पायी दिंडी ही टाळ मृदंगाच्या गजरामध्ये मुंबईच्या दिशेनं मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी आम्ही जाण्याचा निर्णय ह्या ठिकाणी घेतलेला आहे.
संदर्भात पाहू शकता की युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जो कालावधी वाढ आहे तो 6 महिन्यासाठी आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक युवक युवती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत लागलेले आहेत आणि याचा कालावधी वाढ संदर्भात पॉझिटिव्ह विचार येत आहे आणि या संदर्भात अधिकृत GR येत्या काही दिवसामध्ये येणार आहे अशी माहिती भरत गोगावले साहेब आहेत तर यांनी आदरणीय तुकाराम बाबा महाराज यांना दिली आहे. त्यामुळे तुकाराम बाबा महाराज यांनी देखील सांगितलेलं आहे की आम्ही 4 तारखेपर्यंत वाट पाहणार आहोत आणि 4 तारखेपर्यंत GR येणे अपेक्षित आहे आणि जर GR आला नाही तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे युवक युवती आहेत ते युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत लागलेले आहेत, तर यांच्या अंतर्गत आंदोलन किंवा मोर्चा संदर्भात पुढची पावले उचलणार अशी देखील त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये माहिती दिलेली आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जे युवक युवती आहेत, जे mukhymantri yuva karya prashikshan योजनेअंतर्गत लागलेले आहेत, त्यांचा कालावधी मात्र 6 महिन्यांसाठी वाढवला जाणार असल्याची माहिती सध्या येत आहे. तर अधिकृत gr अद्याप पोर्टलवरती आलेला नाही आहे. 4 तारखेपर्यंत हा gr जोपर्यंत तर 4 तारखेपर्यंत हा gr आला पाहिजे आणि जर हा gr आला नाही तर आम्ही पुढची पावलं उचलणार. तर अशी महत्त्वाची जी घोषणा आहे ती तुकाराम बाबा महाराज यांनी केलेली आहे. तर अपेक्षित धरूया की 4 तारखेपर्यंत gr येईल आणि या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे mukhymantri yuva karya prashikshan योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.